मंडळी, तुम्हाला जर वारंवार शिंका येण्याचा त्रास असेल तर हस्तमुद्रेतील ही पुढची मुद्रा आदित्य मुद्रा करावी. याच्यामध्ये अंगठा म्हणजे अग्नितत्व आणि अनामिका म्हणजे पृथ्वीतत्वाचा समावेश होतो. अंगठा हा पृथ्वीतत्वाच्या मुळाशी लावून ही आदित्य मुद्रा तयार होते. तर याच्यामध्ये अग्नितत्व आपल्याला पृथ्वीतत्वाच्या मुळाशी लावायचं आहे. ही मुद्रा केल्याने त्याचे काय फायदे होतात? वारंवार जर शिंका येत असेल, सर्दी खोकला असेल, अस्थमा असेल तर त्यामध्ये ही मुद्रा उपयुक्त आहे. तसंच शरीरातील उष्णता ही मुद्रा वाढवते, पचन सुधारते, ऊर्जेची पातळी या मुद्रेने वाढली जाते, शरीरातील एकूण रक्ताभिसरण सुरळीत होतं आणि मनशांतीसाठी, एकाग्रतेसाठी ही मुद्रा खूप उपयुक्त आहे. तर ही आदित्य मुद्रा नक्कीच करून पहा. आपण 40 ते 50 मिनिटं ही आदित्य मुद्रा करू शकतो. धन्यवाद.